नमस्कार, मी मनीषा स्वागत करते तुमचं माझ्या किचनमध्ये. तर आज आपण मुलांना खाण्यासाठी किंवा प्रवासात नेण्यासाठी क्रिस्पी आणि कुरकुरीत अशा झटपट पुऱ्या बनवणार आहोत. पुढे आपण बघणारच आहोत की पुऱ्या कशाच्या बनणार आहेत त्या. तांदळाच्या ह्या पुऱ्या तुम्ही महिनाभर आरामात ठेवू शकता, पण हवाबंद डब्यात ठेवायच्या, त्याला काहीही होत नाही. आणि जेव्हाही तुम्ही प्रवासात लांबचा प्रवास करता तेव्हा ह्या अशा पुऱ्या बनवून नक्कीच नेऊ शकता आणि मुलांनासुद्धा घरी खाण्यासाठी खूप आवडतील. चला तर लगेच सुरुवात करूयात. मी इथं मुगाची डाळ दोन चम्मच स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि त्याला पंधरा ते वीस मिनिट भिजत घातलेली. डाळ भिजते तोपर्यंत मी इथं अद्रक, हिरवी मिरची आणि जिरं हे सर्व मिक्सरमधून एकदम बारीक करून घेणार आहे. आणि त्याच्यानंतर एका बाउलमध्ये एक वाटी मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. पीठ हे मी घरीच तयार करून घेतलेलं. त्याच्यामध्ये आता मिरची, अद्रक आणि जिरं बारीक केलेलं हे टाकून घ्यायचं आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर कढीपत्ता बारीक बारीक कापून टाकायचा. त्याच्यानंतर हिरवीगार कोथिंबीरसुद्धा ह्याच्यामध्ये टाकायची. चवीनुसार मीठ टाकलं. त्याच्यानंतर आता मी इथं जी आपण भिजत घातलेली डाळ होती त्याच्यामधलं पाणी काढून घेतलं आणि ती डाळसुद्धा ह्याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे. आता हे सर्व टाकून झालं की चम्मचनं पहिल्यांदा आपल्याला ह्याला एकसारखं असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर ना मिक्स झालं की आपल्याला ह्याच्यामध्ये बटर टाकून घ्यायचं आहे. तर मी इथं वीस ग्रॅम बटर टाकून घेतलेलं, तुम्ही कमी जास्तसुद्धा करू शकता. आणि आता हे बटर फ्रीजमधलं होतं त्याच्यामुळे चम्मचनं तर काही तुटलं नाही, तर मी काय केलं हातानेच त्याला मिक्स करून घेतलेलं आहे. आणि बटरसुद्धा पूर्ण पिठाला व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे. तर तुम्ही बघू शकताय मी सर्व पिठाला लावून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये गरम पाणी टाकायचं आहे. गरम पाण्यानेच पीठ मळायचं, थोडंसं कोमट करून घ्यायचं आणि त्या पाण्याने पीठ मळायचं. अगोदर मी चम्मचनं मिक्स केलं, त्याच्यानंतर हाताने पीठ मळून घेतलेलं आहे. पीठ जास्त पातळ करायचं नाही आहे, नाहीतर ह्या जर पीठ पातळ केलं तर पुऱ्यामध्ये तेल खूप राहतं आणि मग पुऱ्या छान नाहीत लागत, तेलकट तेलकट लागतात. तर मी थोडंसं हाताला तेल लावून घेतलं आणि छान गोळा मळून घेतलेला आहे. आता त्याचे समान भाग केले तर तीन गोळे झालेले आहेत ह्या पिठाचे. आणि मी नंतर काय केलं, सेम जे गोळे केलं होतं त्याला पण थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर ना पळपुटावरती मी प्लास्टिकचा पेपर हातरलेला, तर तुम्ही बघू शकताय. आणि त्यालासुद्धा थोडंसं तेल लावून घ्यायचं हाताने व्यवस्थित पसरवून आणि त्याच्यावरती गोळा ठेवून द्यायचा आणि आणि उरलेला प्लास्टिक पेपर आहे तो त्याच्यावरती ठेवून घ्यायचा आहे. आणि काय करायचं की आपल्याला पहिल्यांदा प्लेटनीच ह्याला प्रेस करून घ्यायचं आहे. एखादं ताट वगैरे घ्यायचं आणि वरून ह्याला प्रेस करायचं. त्याने काय होतं, एकसारखं पसरलं जातं आणि पुऱ्यासुद्धा एकसारख्या होतात. तर तुम्ही असं कडेनेसुद्धा प्लेटने एकसारखं करून घ्यायचं. जरी कडेने फाटत असलं तरी काय हरकत नाही, कारण आपल्याला पुऱ्यामध्ये पाडून घ्यायच्या छोट्या छोट्या नंतर ना.
तर तुम्ही बघू शकताय सहजच पसरलं जातंय हे तांदळाचं पीठ असल्यामुळं. आणि तुम्हाला जर प्लेटनं जमत नसेल तर तुम्ही काय म्हणतात ते बेलण्यानं सुद्धा असं लाटून घेऊ शकताय, अजिबात चिटकत नाहीये. सुरुवातीला तुम्ही वरून प्लास्टिकचा पेपर हातरून लाटून घ्यायचं, त्याच्यानंतर कागद काढून नंतर जरी तुम्ही बेलण्याने हळूहळू लाटून घेतलं ना तरीसुद्धा एकदम छान पुऱ्या पडतात. आणि लाटून झालं की मी छान पुऱ्या पाडून घेतलेल्या आहेत छोट्या छोट्या. तुम्ही वाटीनं पाडा किंवा ग्लासनं पाडा, दोन्हीनी पण पुऱ्या छान येतात. जर तुम्हाला थोड्या मोठ्या हव्या असतील तर ग्लासनं पाडा किंवा तुमच्याकडे अजून काही वस्तू असेल छोटी मोठी तर त्यांना पाडू शकताय. तेलसुद्धा गरम करायला ठेवलेलं होतं मी बाजूला, ते सुद्धा गरम झालेलं आहे. आणि आता आपण लगेचच त्याच्यामध्ये पुऱ्या एक एक करून सोडून घेऊयात. जेवढ्या बसतात तेवढ्याच पुऱ्या सोडायच्या, नाहीतर जास्त सोडल्या तर एकामेकाला चिटकतात तांदळाच्या पिठामुळं. आणि तीन ते चार मिनिट लागतात आपणाला, तर जास्त फास्ट पण गॅसवरती भाजायच्या नाही ते आणि स्लो गॅसवरती पण भाजायच्या नाही, ते मीडियम गॅसवरतीच भाजायच्या. छान क्रिस्पी कुरकुरीत पुऱ्या झालेल्या आहेत आपल्या तळून झाल्यानंतर ना. तर तुम्ही बघू शकताय कलरसुद्धा छान आलेला आहे आणि कुरकुरीतसुद्धा झालेले आहेत. सेम तसाच मी आता दुसऱ्यासुद्धा पाडून घेणार आहे. तर मी अगोदर प्लेटनं केलं, त्याच्यानंतर ना प्लास्टिकचा पेपर कमी पडत होता म्हणून मी काय केलं, अर्धा अर्धा पेपर ठेवून प बेलण्यानं असं लाटून घेतलेलं आहे. आणि बेलण्यानं सुद्धा खूप छान झाल्या. आणि नंतर ना बिना प्लास्टिकच्या सुद्धा मी लाटून घेतलेली, तर अजिबात बेलण्याला सुद्धा चिटकलेली नाही आहे, छान झालेली. तर तुम्ही सुद्धा हा झटपट प्रवासात नेण्यासाठी आणि पौष्टिक ही रेसिपी आहे, तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. मुलांना पण आवडते आणि आपल्याला प्रवासात नेण्यासाठी असं काहीतरी खाण्यासाठी लागतंय. ते प्रवासात विकत घेण्यापेक्षा आपण जर घरूनच असं काहीतरी करून नेलं तरी छान राहते घरचं तेल असल्यामुळं, आणि होतात सुद्धा तेवढ्याच टेस्टी. जर रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपीला लाईक करा, म्हणजे मी अजूनसुद्धा नवनवीन रेसिपीज तुमच्यासाठी घेऊन येत जाईन. आणि अशा ह्या तांदळाच्या पिठाच्या झटपट क्रिस्पी पौष्टिक पुऱ्या तुम्ही नक्की ट्राय करून बघा.